नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आजचं ओपनिंग जे झालं ते आपल्याला थोडंसं गॅपअप झालं. पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला दोन्ही बाजूनं मुवमेंट होऊन एक डोजी कॅन्डल बनलेली बघायला मिळाली. मात्र त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर त्यानंतर तुम्हाला काय लक्षात येईल, त्यानंतर आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालेलं दिसलं, थोडासा पॉज घेतला आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. पण सध्या जर तुम्ही एक पॅटर्न बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ज्या ज्या वेळेला एक मोठी सेलिंगची कॅन्डल होते त्यानंतर त्याला फॉलोअप मिळत नाही. म्हणजे अशी बरीच उदाहरणं आपल्याला लक्षात येतील. आता इथे बघा, एक मोठं सेलिंगची कॅन्डल काल झाली होती, त्यानंतर लगेच एक ग्रीन कॅन्डल इनसाइड कॅन्डल बनली आणि आपल्याला तेजी बघायला मिळाली. आज सुद्धा एक मोठी कॅन्डल तयार झाली, म्हणजे बाकीच्या ह्या दिवसातल्या कॅन्डल बघितल्या तर त्या तुलनेमध्ये ही खूप मोठी कॅन्डल आहे, तर एवढी मोठी कॅन्डल आहे. तर त्याच्यानंतर सुद्धा एक ग्रीन कॅन्डल झाली, इनसाइड कॅन्डल बनली आणि त्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला. तुम्ही इथे बघू शकता ही एक मोठी रेड कॅन्डल बनली होती. ह्या रेड मोठ्या रेड कॅन्डल नंतर काय झालं, लगेच आपल्याला रिकव्हरी आली आणि फिफ्टी पर्सेंटच्या वर क्लोज आपल्याला झालेलं बघायला मिळालं. आणि हे तुम्ही जर चित्र बघणार असाल तर हे पूर्वी सुद्धा म्हणजे हल्ली ह्या रिसेंट पास्टमध्ये जर बघितलं तर तुम्हाला असं अनेक वेळा घडलेलं दिसेल. हे बघा, इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल, इथे सुद्धा सेलिंग झालं, लगेच आपल्याला एक ग्रीन कॅन्डल बनली आणि पुन्हा बाउन्स आला. म्हणजे एक मोठं सेलिंग झाल्यानंतर तुमच्या लक्षात असं येतंय की सध्या असं होतंय की आपल्याला मोठ्या सेलिंग नंतर अगदी मागे गेलात तरी तुम्हाला उदाहरणं सापडतील. आता मी काही जास्त मागे जात नाही. इथे हे शेवटचं उदाहरण बघा की इथे सुद्धा काय झालं, एक मोठं सेलिंग झालं होतं, मोठी कॅन्डल बघितली. तुम्हाला ह्या पूर्ण स्क्रीनवर ज्या कॅन्डल दिसत आहेत त्यात लक्षात येईल की हीच सर्वात मोठी कॅन्डल आहे. पण त्यानंतर सुद्धा काय झालं, त्याचा लो काही ब्रेक होत नाही. म्हणजे एक सेलिंगसाठी रेड कॅन्डल बनते पण त्याला फॉलोअप मिळत नाही, लगेच बाईंग होतं, लगेच हा जो हाय आहे तो ब्रेकआउट होतो. तुम्ही बघा प्रत्येक वेळेला हाय ब्रेकआउट होऊन आपल्याला वर गेलेलं बघायला मिळतंय. तर हे असं चित्र आपल्याला कंटिन्युअस बघायला मिळतंय. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे तर झालंच आहे, हाय ब्रेकआउट निघाला, इथे सुद्धा खाली आलं, वर जाताना हाय पर्यंत पोहोचलं होतं, बरोबर. तर अशा पद्धतीनं आपल्याला गोष्टी लक्षात येत आहेत. आणि सध्या जर बघितलं तर तशाच प्रकारे झालं, इथपर्यंत खाली आलं, त्यानंतर खूप मोठा बाउन्स झाला आणि एक तेजी आपल्याला खूप मोठी बघायला मिळाली. त्यानंतर हे सेलिंग झालं. आता हा काही हाय अजून ब्रेकआउट झालेला नाहीये, ज्या कॅन्डलचा हा आपल्याला, अ, खूप मोठं सेलिंग झालं होतं, पण आपल्याला असं लक्षात येतं की फिफ्टी पर्सेंटच्या वर साधारणपणे, अ, इथे कुठेतरी फिफ्टी पर्सेंटची लेवल येते, तर त्याच्या वर येऊनच क्लोजिंग झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. तर हे ह्या पद्धतीनं आपल्याला सध्या मार्केटमध्ये मुवमेंट चालू आहे. आज दोन्ही बाजूनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली आणि लगेचच रिव्हर्सल होताना बघायला मिळालं. म्हणजे खालच्या दिशेनं ही मुवमेंट झाली, लगेच रिव्हर्सल झालं, एक वरच्या दिशेनं खूप मोठी मुवमेंट झाली, लगेच रिव्हर्सल झालं, लगेच रिव्हर्सल झालं. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही बाजूनं म्हणजे योग्य वेळी आपण जर योग्य निर्णय घेतला असेल तर आज आपल्याला खूप मोठ्या मुवमेंट्स बघायला मिळाल्या. अ, आज एक्सपायरी पण होती आणि आपण लाईव्ह सेशन सुद्धा घेतलं. लाईव्ह सेशनमध्ये, अ, आजचा पहिलं ट्रायल सेशन होतं, पुढच्या आठवड्यात सुद्धा थोडंसं ट्रायल सेशनच असणार आहेत, पण एक दोन सेशन झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं व्यवस्थित ते सेशन घेता येईल. अतिशय उत्तम आपल्या सर्वांनी प्रतिसाद दिला आणि ते लाईव्ह सेशन अटेंड केलं. ज्यांनी, अ, ज्यांना अटेंड करता आलं नसेल त्या, ते काय करू शकतात, जी लिंक मी ग्रुपमध्ये शेअर केली आहे त्याच लिंकला क्लिक करून ते सेशन बघू शकतात. रेकॉर्डिंग त्याच लिंकवर आपल्याला उपलब्ध आहे. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला, अ, एक स्ट्रॅटर्जी दाखवली होती. अर्थात ती स्ट्रॅटर्जी म्हणजे फार मोठी स्ट्रॅटर्जी नाही आहे, पण शॉर्ट स्ट्रॅडलची स्ट्रॅटर्जी मी दाखवली होती आणि मी सांगितलं होतं की ह्या ठिकाणी पेपर ट्रेड होता हा, तर ह्या ठिकाणी सांगितलं होतं की मी जो ट्रेड घेणार आहे, आता कुठला ट्रेड घेतला काय घेतला ते तुम्ही, अ, ते जे सेशन होतं लाईव्ह सेशन ते बघितलं तर लक्षात येईल. मी दिवसभर ठेवून देणार आहे, ह्याच्यात मी काहीच हात लावणार नाही. म्हणजे, अ, हा जो ट्रेड आहे सकाळी घेणार ठेवून देणार. तुम्ही बघू शकता साधारण सहा हजार सातशे पंच्याहत्तर आपल्याला प्रॉफिट झालं. अ, ह्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट केली असती तर हे प्रॉफिट दुप्पट किंवा तिप्पट झालं असतं, जवळजवळ वीस हजारच्या आसपास आपल्याला नक्की याच्यामध्ये प्रॉफिट मिळालं असतं. तर ते ॲडजस्टमेंट कशा करायच्या असतात तर ते अजून मी इथे सांगितलेलं नाहीये. अ, कदाचित प्रीमियम ग्रुपवर त्याच्या ॲडजस्टमेंट मी सांगू शकेन, पण काहीही जरी केलं नाही तरी सुद्धा ह्या स्ट्रॅटजीमध्ये आज आपल्याला दोन्ही बाजूनं एवढ्या मोठ्या व्होलाटाईल मुवमेंट होऊन सुद्धा इथे प्रॉफिट झालं. दुसरी स्ट्रॅटजी ज्याच्याविषयी मी फार चर्चा केली नव्हती आजच्या व्हिडिओमध्ये, तर ती शॉर्ट स्ट्रँगलची स्ट्रॅटजी होती, त्याच्यामध्ये सुद्धा दहा हजार चारशे पन्नास, अ, चं प्रॉफिट आपल्याला. हे दोन्ही ट्रेड सकाळीच घेतले होते आणि ज्या वेळेला मार्केट चालू झालं त्यावेळेलाच ते ट्रेड घेतलेले होते. लाईव्ह सेशनमध्ये त्याची माहिती सांगितलेली होती आणि तुम्ही बघू शकता की त्याचा रिझल्ट आपल्याला काय बघायला मिळालाय. तर हे झालं आपल्याला आजच्या लाईव्ह सेशन विषयीचं आणि हे झालं निफ्टीचं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढायचे आहेत. आज थोडंसं ट्रिकी काम आहे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढणं. ह्याचं कारण असं आहे की खूप स्विंग मोठे मोठे बनलेत. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, वरच्या बाजूला चोवीस हजार सातशे पन्नास इथे जर बघितलं तर चोवीस हजार सातशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल चोवीस हजार सहाशे पन्नास आहे. साधारण काय आहे, चोवीस हजार सातशेच्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. पन्नास पॉईंट वर आपल्याला एक लेवल मिळाली आहे आणि पन्नास पॉईंट खाली एक आपल्याला लेवल मिळाली आहे. आता ही जी लेवल आहे वरची ही कशी काढली आहे, तर ही चोवीस हजार सहाशे पन्नासची लेवल आपल्याला मिळत होती, कारण काय झालं होतं, इथे एक हाय बनला, त्यानंतर थोडंसं खाली आलं होतं आणि एन पॅटर्नचा ब्रेकआउट होता, त्यामुळे ही लेवल तर मिळाली. दुसरी लेवल ही होती, पण ह्या जर दोन लेवल घ्यायच्या तर खूप जास्त त्याच्यामध्ये डिस्टन्स होतं, म्हणून काय केलं, ही लेवल आणि ही चोवीस सहाशे पन्नास लेवल ह्या दोघांचा सेंटर काढला आणि ती लेवल म्हणजे चोवीस सातशे पन्नासची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे लेवल कशा घेतल्या ते सांगितलं. आता उद्या काय होऊ शकतं, सध्या आपल्याला क्लिअर कट दिसतंय की मार्केटमध्ये सेलिंग येतंय, मोठं सेलिंग येतंय, पण लगेच आपल्याला बाउन्स बॅक बघायला मिळतोय. उद्या जर फ्लॅट ओपन झालं, ह्या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं आणि वर जायला लागलं, चोवीस हजार सातशे पन्नासच्या वर टिकायला लागलं, तर काय होऊ शकतं, वर जात असताना चोवीस हजार आठशे, चोवीस हजार आठशे पन्नास, चोवीस हजार नऊशे पर्यंत आपल्याला निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. मात्र फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर काय होईल, खाली जात असताना चोवीस हजार सहाशे पन्नास जर ब्रेक झालं तर थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार पाचशे पन्नास आणि चोवीस हजार पाचशे ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. सध्या चित्र असं आहे की थोडंसं गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने हे सर्व मुवमेंट झाली आहे, गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे. गॅपअप ओपन झाल्यानंतर काय होऊ शकतं, जसं आज झालं, पहिलं एकदा सेलिंग येईल, त्यानंतर थोडासा बाउन्स येईल आणि मग हा बाउन्स कंटिन्यू होणार का, का इथून पुन्हा खाली जाणार, ते आपल्याला थोडंसं वाट बघावी लागेल. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीची मुवमेंट होण्याची शक्यता आहे. जर काही कारणानं गॅप डाऊन ओपन झालंच तर मात्र सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता आपल्याला आता वाटतेय. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा एकदम व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली, पण बँक निफ्टीमध्ये पहिल्यापासूनच क्लिअर कट आपल्याला डायरेक्शन होती. बँक निफ्टीचा आपण एक ट्रेड सुद्धा बघितला होता लाईव्ह सेशनमध्ये, अर्थात ट्रेडचा सेटअप बघितला होता. ट्रेड काही मी दाखवला नाही आणि तसं दाखवणं परमिशन पण नाही आहे, पण तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल तो ट्रेड सेटअपनं one point one is to one point five असं आपल्याला जे म्हटलं होतं तितकं टार्गेट त्यानं नंतर दिलं. आपण साधारण इथपर्यंत बघितलं वन is to one पर्यंत एक छोटा बाउन्स आला आणि त्यानंतर पुन्हा खाली गेलं आणि आपल्याला ते one is to one point five पर्यंतचं target बघायला मिळालं. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला रिव्हर्सल झालं, पुन्हा सेलिंग झालं, पुन्हा बाउन्स झाला. अशा पद्धतीनं सेम जसं आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट झाली आहे तशीच बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली. आता आपण काय करूया, थोडंसं पुढं जाऊया आणि मी तुम्हाला आता झूम करून ह्या लेवल्स दाखवायचा प्रयत्न करतोय. ओके, ठीक आहे. तर इथे तुम्हाला लक्षात आले असतील या लेवल्स. वरच्या बाजूला आपण काय केलंय, त्रेपन्न हजार आठशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. खालच्या बाजूला त्रेपन्न हजार चारशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण त्रेपन्न हजार सहाशे पंचेचाळीसच्या आसपास सेंटर लाईन घेतली आहे. क्लोजिंग जे झालंय त्रेपन्न हजार सहाशेच्या आसपास झालंय. त्यामुळे इथे ओपन झालं, खालच्या बाजूला फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं, तर इथून वर जाईपर्यंत आपल्याला थोडं अंतर जास्त आहे, तर त्याच्यामुळे काय होईल, एकदा वर जाईल, इथे ब्रेकआउट देतोय असं दाखवेल, कदाचित थोडंसं खाली येईल आणि परत वर जाऊ शकतं. असं जर झालं त्रेपन्न हजार आठशे पंचवीसच्या वर किंमत टिकायला लागली तर मग त्रेपन्न हजार नऊशे पंचवीस, चौपन्न हजार पंचवीस आणि चौपन्न हजार एकशे पंचवीस या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर इथे फ्लॅट ओपन झालं आणि खालीच जायला लागलं, त्रेपन्न हजार पाचशेची लेवल सुद्धा ब्रेक झाली, त्रेपन्न हजार चारशे पन्नासची लेवल सुद्धा ब्रेक झाली, तर मग काय होईल, त्रेपन्न हजार तीनशे पन्नास, त्रेपन्न हजार दोनशे पन्नास आणि त्रेपन्न हजार एकशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि त्यानंतर स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर मी डायरेक्टली तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. टाइम फ्रेम आपण डेली टाइम फ्रेम बघूया, झूम लेवल ऍडजस्ट करूया आणि ह्या आठवड्यात आपण जे स्टॉक बघतोय त्याच्यामध्ये सध्या काय चित्र आहे हे समजून घेऊया. तर सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे भारती एअरटेलचा. भारती एअरटेलमध्ये काय झालं होतं, आपल्याला ह्या लेवलला रेझिस्टन्स आलेला होता, फिफ्टी पर्सेंटच्या वर गेलेलं होतं, हाय जे होतं तिथपर्यंत टच झालं आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय झालं, खाली येताना दिसत होतं, खाली येत होतं, इथे बरोबर फिफ्टी पर्सेंटचा सपोर्ट घेतला गेला. मी कालच म्हटलं होतं काय होऊ शकतं, फिफ्टी पर्सेंटला मेक ऑर ब्रेक लेवल आहे, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. गॅप अप ओपन झालं तर वर जाऊ शकतं, गॅप डाऊन ओपन झालं, ही लेवल खाली ब्रेक झाली तर खाली जाऊ शकतं. तुमच्या लक्षात येईल आज गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, खाली यायचा प्रयत्न झाला, पण ह्या लेवलचा सपोर्ट घेतला आणि वर जाऊन क्लोजिंग आलं. तर हे अतिशय आपल्याला परफेक्ट फिफ्टी पर्सेंटचं जे गणित आहे ते तुम्हाला इथे सुद्धा होताना बघायला मिळालं. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, आजचा जो हाय आहे आणि आजचा जो लो आहे, कारण ही इनसाइड कॅन्डल आहे, त्यामुळे जी ब्रेक होईल वरच्या दिशेनं ब्रेक झालं तर काय होऊ शकतं, आपल्याला पुन्हा एकदा हे टार्गेट बघायला मिळू शकतं एक हजार सहाशे पन्नासच्या आसपास असणारं. जर समजा हा लो ब्रेक झाला तर पुन्हा एकदा खालच्या दिशेनं आपण जाऊ शकतो एक हजार पाचशे पन्नासच्या दिशेनं. तर आपल्याला अशा प्रकारे दोन्ही दिशेनं आता टार्गेट ओपन आहेत, पण ज्या पद्धतीनं फिफ्टी पर्सेंटला सपोर्ट घेऊन बाउन्स येतोय, जर वर जाण्याची शक्यता थोडी जास्त आहे, पंचावन्न ते साठ टक्के शक्यता आहे, तीस ते चाळीस टक्के शक्यता आपल्याला खाली जाण्याची आणि बाकी शक्यता आणखीन साईडवेज होण्याची आहे. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण लक्षात जर घेतल्या तर उद्या कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय त्याच्यावर आपल्याला पुढच्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, सिप्ला. सिप्लामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला सध्या काय होतंय, एका रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळतंय, बरोबर. त्याच रेंजमध्ये आज सुद्धा खाली गेलं पण लगेच तिथनं बाउन्स आलेलं आहे. तर त्यामुळे आता ही जी कॅन्डल बनली आहे, दिसायला जरी रेड असली तरी सुद्धा ही हॅमर कॅन्डल आहे. त्यामुळे जर हा आजचा हाय आहे हा जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर पुन्हा एकदा तेजी बघायला मिळू शकते. तसं झालं नाही समजा तर खाली येऊ शकतं, मग एक इनसाइड कॅन्डल सुद्धा बनलेली अशी बघायला मिळू शकते. जर खाली येणार असेल तर इनसाइड कॅन्डल बनेल, वर जर टिकलं आणि हाय जर ब्रेक झाला तर पुन्हा एकदा ह्या लेवल्स आपल्याला आलेल्या बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला सिप्ला ह्या स्टॉक विषयी. आपण पुढे जाऊया. पुढचा आपल्याला चोलामंडलम Investment अँड फायनान्स हा स्टॉक आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एक तेजी झाली आहे, खाली आलंय आणि पुन्हा बाउन्स येऊन वर होतंय. आपण इथे बघू शकतो ब्रेकआउट आलेलं नव्हतं पण आता ब्रेकआउट आलंय, लेवल टेस्ट करायला पण खाली आलंय. इथेच सपोर्ट घेऊन जर पुन्हा वर जायला लागलं तर आपल्याला आणखीन तेजी येऊ शकते आणि एक हजार तीनशे वीसच्या आसपास असणारा आपल्याला हे जे टार्गेट आहे हे बघायला मिळू शकतं. मात्र जर ही लेवल जी आहे ह्याच्या खाली टिकायला लागलं, आजचा लो ब्रेक झाला तर काय होईल, मात्र पुन्हा एकदा मंदी येऊ शकते आणि पुन्हा एक हजार दोनशे तीसच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. त्यामुळे इथे सुद्धा आता मेक ऑर ब्रेक लेवल आलेली आहे. कोणत्या दिशेनं मुवमेंट होती हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता शेवटचा स्टॉक बघूया, कोलगेट पामोलिव्ह. कोलगेट पामोलिव्ह मध्ये आपल्याला काय दिसतंय, मागचे दोन तीन दिवस जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ह्या फिफ्टी पर्सेंट लेवलला टच होऊन राहिलेलं दिसत होतं. थोडंसं झूम करतो म्हणजे जे सदस्य मोबाईलवर बघतायत त्यांना व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे बघा फिफ्टी पर्सेंटची लेवल होती, आपल्याला ही फिफ्टी पर्सेंटची लेवल होती, खाली आलं, इथे खूप थांबलं, परत थांबलं, हळूहळू वर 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 चाललंय, खूप मोठ्या पद्धतीनं जात नाहीये पण वर चाललंय. आज काय झालं, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचा रेझिस्टन्स घेतला गेला. आता उद्या जर ह्याच्या वर टिकलं तर काय होईल, एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. किंवा काही कारणानं जर फिफ्टी पर्सेंटच्या खाली आलं पुन्हा आता फिफ्टी पर्सेंट हा सपोर्ट आहे, sixty one point eight percent हा रेझिस्टन्स आहे. ह्याच्यावर जर जायला लागलं तर मग मोठी तेजी होऊ शकते आणि आपल्याला seventy eight point six percent म्हणजे तीन हजार वीस रुपयापर्यंत ही किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. इथून खाली यायला लागलं तर आपण पुन्हा एकदा ही लेवल म्हणजे दोन हजार आठशे चाळीस रुपयापर्यंत खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं आपण हे स्टॉकचं विश्लेषण सुद्धा केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये केलेलं इंडेक्सचं आणि स्टॉकचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.